सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता 9वी द्वितीय घटक चाचणी इतिहास व नागरिक शास्त्र कृतीपत्रिका संपूर्ण उत्तरासह आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेळ आहे 1 तास आणि एकूण गुण आहे 20. 20 गुणांची ही नमुना चाचणी आहे. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती की माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया आपण प्रश्न पहिला. अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा. 2 मार्कासाठी आहे मित्रांनो हा. भारत सरकारने 1975 मध्ये यांच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाची स्थापना केली. 1975 मध्ये कोणाच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाची स्थापना केली? तर डॉक्टर फुलरेणू गुहा, उमा भारती, वसुंधरा राजे की प्रमिला दंडवते. याचा उत्तराचा पर्याय मित्रांनो अ, डॉक्टर फुलरेणू गुहा. दुसरा प्रश्न आहे, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची नेमणूक झाली. Doctor Homi Bhabha, doctor Homi Sethna, doctor APJ Abdul Kalam की डॉक्टर राजा रामन्ना? तर डॉक्टर होमी भाभा. अ उत्तराचा पर्याय बरोबर आहे. पुढे जाऊया. पहिला मधला ब आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. 2 मार्कासाठी आहे. 2 प्रश्न आहेत याच्यामध्ये. पहिला आहे सौदामिनी राव स्त्रीमुक्ती आंदोलन समिती, विद्याबा नारी समता मंच, प्रमिला दंडवते महिला दक्षता समिती, ज्योती मापसेकर महिला आयोग. आणि चुकीची जोडी मित्रांनो हीच आहे 4 नंबरची, ज्योती मापसेकर महिला आयोग. पुढे जाऊया. दुसरी जोडी ओळखायची चुकीची. पृथ्वी जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र, अग्नी जमिनीवरून पाण्याखाली मारा करणारे क्षेपणास्त्र, आकाश जमिनीवरून आकाशावर मारा करणारे क्षेपणास्त्र आणि नाग शत्रूचे रणगाडे नष्ट करणारे क्षेपणास्त्र. चुकीची जोडी आहे मित्रांनो यामध्ये अग्नी जमिनीवरून पाण्याखाली मारा करणारे क्षेपणास्त्र, तर हे जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र आहे. पुढे जाऊया. प्रश्न दुसरा 4 गुणांसाठी आहे. भारताच्या विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगतीची कालरेषा दशकानुसार तयार करा. आपल्याला इथं त्यांनी सुरुवात दिलेली आहे. 1961 साली काय झालं भारताच्या विज्ञान तंत्रज्ञानामध्ये? भारताच्या पहिल्या अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण झाले. आणि 2000 मध्ये काय झालं दिलंय, दूरसंचार विभागातील पुनर्रचना झाली. याच्या मधामध्ये ज्या ज्या बाबी घडल्या 1961 ते 2000च्या दरम्यान ते आपल्याला लिहायचं आहे मित्रांनो. तर बघूया आपण हे उत्तर कसं लिहिता येईल आपल्याला. बघा, याच्यामध्ये 1971 ते 1980च्या दशकामध्ये 1974मध्ये पहिली यशस्वी अणुचाचणी झाली. 1975मध्ये आर्यभट्ट या पहिल्या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण झाले. 1981मध्ये भास्कर 2 या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण झाले. 1981मध्येच रेल्वेची संगणकीकृत आरक्षण व्यवस्था सुरू करण्यात आली. या पद्धतीने आपण देऊ शकतो मित्रांनो. पुढे जाऊया.
चौकट पूर्ण करा. दुसरा प्रश्न आहे त्यातला, भारतात आयात होणाऱ्या वस्तू आणि भारतातून निर्यात होणाऱ्या वस्तू कोणत्या आहेत त्या आपल्याला इथं लिहायच्या. इथे आयात होणार आहे, इथं निर्यात का भारत निर्यात करतो त्या. तर बघूया आपण, आयात होणाऱ्या म्हणजे भारत जो मागवतो इतर देशातून त्या वस्तू आहे लोखंड, खनिज तेल, खते आणि औषधे. तर भारत जगातल्या इतर देशांना पुरवतो चहा, कॉफी, मसाल्याचे पदार्थ, सुती कापड, चामडे, पादत्राणे, मोती आणि मौल्यवान हिरे भारत इतर देशांना पुरवतो. पुढे जाऊया, टिपा लिहा, 2 मार्कासाठी आहे. एक लिहायचं कोणतंही चिपको आंदोलन. चिपको आंदोलनाविषयी थोडक्यात टीप लिहायची आपल्याला मित्रांनो, 2 मार्कासाठी आहे. बघा, स्त्री शक्तीचा विधायक आविष्कार 1973च्या चिपको आंदोलनात दिसून आला. हिमालयाच्या पायथ्याशी असणाऱ्या जंगलातील झाडे व्यापारी उद्देशासाठी मोठ्या प्रमाणावर तोडली जाणार होती. या विरोधात चंडीप्रसाद भट्ट व सुंदरलाल बहुगुणा यांनी आंदोलन केले. स्त्रियांनी हातात हात घालून वृक्षाभोवती फेर धरण्याचे तंत्र अवलंबले. वृक्षतोड होऊ नये म्हणून जंगलातील झाडांना मिठी मारून त्यांचा बचाव करणे असे आंदोलनाचे स्वरूप होत असल्याने त्याला चिपको आंदोलन असे संबोधले गेले. या आंदोलनात मोठ्या प्रमाणावर स्त्रियांनी सहभाग घेतला. अगदी किती सोपं आहे, पटकन ध्यानात राहण्यासारखं आहे. यात फक्त या उत्तरामध्ये 2 नावं ध्यानात ठेवायची आहे, चंडीप्रकाश भट्ट व सुंदरलाल बहुगुणा यांनी नेतृत्व केलं आणि बाकी मग 1973 हे वर्ष एक ध्यानात ठेवायचं फक्त. जाऊया पुढे मित्रांनो. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणताही एक 2 मार्कासाठी. भारताने अणुचाचणी घेण्याचा निर्णय घेतला, का घेतला? अगदी सोपं उदाहरण उत्तर आहे याचं. भारताने हा निर्णय घेण्यास चीनची अण्वस्त्र सज्जता आणि पाकिस्तानची चीनच्या मदतीने अण्वस्त्र सज्ज होण्यास चाललेली धडपड कारणीभूत होती. अशात भारताने संरक्षणाची आवश्यकता म्हणून 1974 साली भारताने अणुचाचणी घेण्याचा निर्णय घेतला. चीन आणि पाकिस्तान अण्वस्त्रासाठी धडपड करू लागले म्हणून भारताने सजगता म्हणून हा निर्णय घेतला. एवढ्या 2 वाक्य ध्यानात ठेवले तर आपल्याला व्यवस्थित करता येईल. त्यानंतर प्रश्न 5वा, पुढील प्रश्नांपैकी 25 ते 30 प्रश्नात उत्तर लिहायचे. 2 मार्कासाठी आहे प्रश्न, 25-30 शब्दात लिहायचे. डॉक्टर अब्दुल कलाम, ते PDF करताना ओके, मिसाईल मॅन म्हणून डॉक्टर अब्दुल कलाम यांना असे का संबोधले जाते? डॉक्टर अब्दुल कलाम यांना मिसाईल मॅन असे का संबोधले जाते? ते PDF करताना इकडे इकडे झालं वाटतं मित्रांनो. तर बघूया आपण डॉक्टर अब्दुल कलाम यांना मिसाईल मॅन का म्हटलं जातं? त्याचं कारण आहे 1983 नंतर संरक्षण संशोधन आणि विकास या संस्थेचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर कलाम यांची निवड झाली. त्यांच्या नेतृत्वाखाली पृथ्वी आणि अग्नी या क्षेपणास्त्राच्या यशस्वी चाचण्या घेण्यात आल्या. इंटिग्रेटेड गायडेड मिसाईल डेव्हलपमेंट प्रोग्राम अंतर्गत क्षेपणास्त्र विकासाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्रे बनवण्यात आली. असे बहुमोल योगदान देणाऱ्या व क्षेपणास्त्र कार्यक्रमाचे जनक असणाऱ्या डॉक्टर APJ Abdul Kalam यांना म्हणूनच मिसाईल मॅन म्हणून संबोधले जाते. इतकं सोपं उत्तर आहे मित्रांनो. पुढे जाऊया. मग हे झालं मित्रांनो 12 मार्क राज्य नागरिक इतिहास. आता 8 मार्काचं राज्यशास्त्र बघूया. याच्यामध्येच दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून उत्तर लिहा. 2 मार्कासाठी आहे. खालीलपैकी कोणते राष्ट्र संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सभासद नाही? अमेरिका, रशिया, जर्मनी, चीन. तर याचा उत्तराचा पर्याय जर्मनी क. भारताशी तणावपूर्ण संबंध असणारे देश कोणते देश आहे? पाकिस्तान, चीन आहे की नेपाळ, भूटान आहे की म्यानमार, मालदीव आहे की अफगाणिस्तान, अमेरिका आहे? तर सगळ्यांना माहीत आहे पाकिस्तान आणि चीन भारताशी तणावपूर्ण संबंध असणारे देश आहे. पुढील विधाने चुकीबरोबर सहकार्याने लिहा. 2 मार्कासाठी आहे. संयुक्त राष्ट्रामधील सर्व सदस्य राष्ट्रांचा दर्जा समान नसतो. तर हे विधान चूक आहे. का चूक आहे त्याचं कारण लिहायचं. जगातील सर्व सार्वभौम संयुक्त राष्ट्राचे सभासद आहेत. ही राष्ट्रे आमसभेची सभासद असतात. देश श्रीमंत असो वा गरीब, छोटा असो की मोठा, सर्व सभासद राष्ट्रांचे आमसभेतील स्थान व दर्जा समान असतो. हे संयुक्त राष्ट्राचे तत्व आहे. सभासद राष्ट्राला प्रत्येकी एक मत असते, म्हणून संयुक्त राष्ट्रामधील सर्व सदस्य राष्ट्रांचा दर्जा समान आहे किंवा असतो. पुढे जाऊया. आठवा प्रश्न आहे. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तर लिहा. 2 मार्कासाठी आहे. शेजारच्या राष्ट्रामध्ये लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी भारताने केलेल्या प्रयत्नांविषयी उदाहरणासह माहिती लिहा, किंवा लोकशाही प्रस्थापित होण्यासाठी म्हणता येईल. कोणते प्रयत्न केले भारताने? तर लोकशाही, समानता, परस्परांबद्दल आदर आणि शांततामय सहजीवन या मूल्यावर भारताचे परराष्ट्र धोरण आधारलेले आहे. अनेक वेळा आक्रमणे आणि घुसखोरी करूनही भारत पाकिस्तान आणि चीन या राष्ट्राशी मैत्रीपूर्ण संवाद भारत करतो. श्रीलंकेतील संघर्ष संपवून लोकशाही सरकार भक्कम करण्यासाठी भारताने शांती सेना पाठवली. पाकिस्तानकडून वाचण्यासाठी भारताने बांगलादेशला मदत केली. अफगाणिस्तानात लोकशाही स्थापन सरकार करण्यास भारताने मदत केली. नेपाळ, भूटान, मालदीव या राष्ट्रांनाही भारताने लोकशाही बळकट करण्यासाठी मदत केली. वारंवार मदत भारत करतो. या पद्धतीनं आपल्याला भारत शेजारील राष्ट्रामध्ये लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी कशी मदत करतो याची अनेक उदाहरणं सांगता येईल. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.